हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
सुरेखाचं चालू आहे ब्लाऊज कटिंग. ब्लाऊज कटिंग करू राहिली आणि आज दिवसभरात तिने किती शिवले दाखवतो तुम्हाला. एवढे शिकवले ना तू आज? किती शिवले आज दाखव.
दिवसभरात म्हणजे दोन दिवसापासून शिवू राहिले, मोजावं लागते ना आता.
दोन दिवसापासून किती झाले दाखव बरं.
एक,
एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा आणि सात,
इकडं वरती एक आठ आहे.
तो एक आहे.
आठ ब्लाऊज शिवले ना आज कालपासून आठ.
हम्म.
आणि आता हे अजून तीन कटिंग केले आता ना, दोन कटिंग झाले म्हणजे दहा.
आता दोन कटिंग केले.
आणि अजून किती राहिले कटिंग करायची? अजून पाच. बापरे, मोकर ब्लाऊज आले तुला. तर आता रात्रीचे वाजलेले अकरा.
मला नाही फुग्याची बाई करायची
अकरा वाजलेले, अकरा वाजून तीन मिनिट झाले. तर आता अजून हुका लावायचे बाकी आहे, पिको फॉल करायच्या साड्यांचे बाकी आहे. तर एवढं गठोडे पडलेले आहे इकडे बघा, साड्यांचा पिको फॉल करून पडलेले आहे. इकडे काही पिशवीत साड्या आहे. सुरेखाचं चालू आहे आता कटिंग. मुलं झोपलेले आहे आता.
हम्म.
सुरेखाला थोडं हेल्प करू. काय हेल्प करू मी आता?
काहीच नको, झोपा.
बरं बसतो. ती म्हणते मला झोप येते म्हणून तुम्ही पण बसून राहा. तर बसतो आता थोड्या वेळ.
आता फुग्याची बाई शिवायची आहे. त्याचा
चालू आहे गावाकडून जस्ट. आता मम्मीने दिलेले टोमॅटो आणि इकडं आलेले गिफ्ट आलेले, गिफ्ट सरकारकडून गिफ्ट आलेले बघा दोन.
काय लोक सरकारकडून गिफ्ट तेच आणायला गेले होते गावाला.
ते गिफ्ट आणायला गेलो होतो. आता ते फोडायचे आपल्याला, अनबॉक्सिंग करायचे आता थोड्या वेळाने. तर आता इकडं आणलेले टोमॅटो, मिरच्या,
हम्म. अंडे काय ते
अंडे हळूच काढ बरं का, अंडे बरणी त्याच्यात बरणी बघ.
गरमी ते का
परत कुळदाचं पीठ आणलंय. तर एक अंडे आले बघा आता गावाकडून.
हे बाई नाव
बेसन पीठ दिले.
त्याच्यात अंडे दिले का?
हा, आणि मुलं इकडे बघतात बघा.
त्याच्यात जर कुठलं असतं ते एखादं
दहा बारा अंडे, मग लगेच ऑमलेट झालं असतं. ऑमलेट आहे ना.
बेसन आहे त्याला.
हा, मेथीची भाजी निसून दिली शिवाय.
मेथीची भाजी का टोमॅटो चाळत नाही का?
बाई म्हणली नको सुनांना नातींना त्रास, निसून दिली.
हम्म. नातीला त्रास नको. हे काय लिंबा
सुन बाई लिंब लोणचं घालायचं मस्त.
आता
टोमॅटो पण आणलेले, मिरच्या आहे बरं का त्याच्यात थोड्या.
या काकड्या आपल्या वाळून गेल्या पाहिजे.
हम्म. लय काकड्या होत्या पण मी घरी गेलोच नाही, आका मळ्यात गेलोच नाही. आकाने तोडून ठेवल्या होत्या मोकर.
जाऊ जाऊ सर तिच्या पण
मग काय मिरच्या थोड्याच आणल्या, उद्या बावड्या येताना आणणार आहे.
पुरे भरायला टोमॅटो पटापटा चालते आता.
मुस्कान झूठी है.
तानू दिदी आता शेंगा आणि दूध काढते तो. हा, त्याच्यात दूध आहे.
पाणी.
पाणी
दुसरी एक बॉटल आहे कोपऱ्यात ठेवली बघ.
आवाज पाणी जाते वाटतं याचा याचा.
कोपऱ्यात बॉटल आहे का?
याच्या दुधाचं पाणी नसतं.
हा, दूध मस्त गावठी गाईचं दूध आहे.
कोण एक जाऊ जायचंय का?
हा, जनली ना गावठी गाई.
मग कवळ आहे का हे?
नाही नाही, चांगले. तिला मग पंधरा दिवस झाले जनली. बाई ते इकडं आले तेव्हाच जनली.
मला वाटलं वाट्या मला लय कवळ याच्या वड्या आवडत.
आठ दिवस झाले, आठ दिवस. म्हशीचं गवळं दूध लय भारी राहतं.
म्हणजे गायचं बी भारीच राहतं.
गावठी गाईचं, गावठी गाईचं भारी राहतं.
काय नाही बसणार.
जाते जातो दोन काकडे आले तुला खायचं असेल तर खाय.
वर धर, थोडं वर धर. दोन दोन काकड्या आल्या.
हाय फ्रेंड्स, तर आता सध्या खूप जास्त प्रदूषण वाढलेलं आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे पाणी खराब येतं किंवा मग हवेमध्ये प्रदूषण खूप जास्त वाढतं, त्यामुळे त्याचा परिणाम आपल्या स्किनवरती होत असतो. जसे की आपल्या स्किनवरती पुरळ येणे, डाग येणे, चट्टे येणे आणि यासोबतच भरपूर असे प्रॉब्लेम्स असतात की स्किनसोबत होत असतात आणि ते प्रॉब्लेम्स आपण घालवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट यूज करून बघतो, पण त्याचा कधी कधी काही फायदा होत नाही. काही प्रोडक्टचा फायदाही होतो, काही प्रोडक्टचा होतही नाही, कारण त्यामध्ये केमिकल यूज केलेलं असतं. त्यामुळे जर आपण नॅचरली प्रोडक्ट यूज केले तर आपल्या स्किनला नक्कीच फायदा होतो आणि आपल्या स्किनला साईड इफेक्ट होण्याची सुद्धा भीती नसते. जर तुमच्या स्किनवरती पुरळ येणे किंवा डाग, चट्टे वगैरे असतील तर माझ्याकडे एक सोल्युशन आहे आणि ते म्हणजे हे आहे. तरी ते माझ्याकडे आहे Mamaearth rice face wash with rice water and niacinamide for glass skin, made safe आहे, डर्मेटॉलॉजिकली टेस्टेड आहे, सूट ऑल स्किन टाईप आहे आणि शंभर एम एल आहे. तर यूज करायचं खूप सोपं आहे. डेली आपण हे यूज करू शकतो आणि हे यूज केल्याच्या नंतर आपल्या स्किनवरती ग्लो येतो, स्किन चमकदार होते आणि स्किनला जे प्रॉब्लेम्स असतील ते सुद्धा दूर होतात. जसे की आपल्या स्किनवरती पिंपल्स वगैरे असतील किंवा डाग असतील तर ते सुद्धा दूर होतात. आणि हे फेसवॉश आपण जर डेली यूज केलं तर आपल्या स्किनवरचे सगळे प्रॉब्लेम्स दूर तर होतात आणि आपली स्किन मऊ आणि चमकदार सुद्धा होते. तर यामध्ये नॅचरली इंग्रेडियंट्सचा यूज केलेला आहे, तर ते इथे दिलेले आहे, आपण इथे वाचू शकतो. आणि यामध्ये आहे तर यामध्ये लोरिक ॲसिड आहे, पोटॅशियम आहे, व्हिटॅमिन सी सुद्धा आहे आणि यासोबतच भरपूर सारे नॅचरली इंग्रेडियंट्स सुद्धा यूज केलेले आहे. नॅचरली इंग्रेडियंट्स यूज करून हे फेसवॉश तयार केलेलं आहे. तर मम्मा अर्थ हे नॅचरली प्रोडक्ट तयार करतं आणि जर तुम्ही मम्मा अर्थकडून हे प्रोडक्ट घेतले तर तुमच्या नावाने एक झाड लिंक केलं जातं. मम्मा अर्थने दोन हजार पंचवीसपर्यंत वन मिलियन झाडे लावण्याचा संकल्पसुद्धा घेतलेला आहे आणि त्यासोबतच मम्मा अर्थ हे प्लॅस्टिक रिसायकल करत असतं. मम्मा अर्थ हे प्लॅस्टिक पॉझिटिव्ह आहे आणि प्रत्येक महिन्याला दोनशे चाळीस एम टी प्लॅस्टिक रिसायकल केलं जातं. आणि जर तुम्हाला हे प्रोडक्ट घ्यायचे असेल तर तुम्ही माझा कुपन कोड यूज करू शकता आणि माझा कुपन कोड आहे सुरेखा दोन हजार चोवीस. हा कुपन कोड फक्त मम्मा अर्थच्या वेबसाईटवरती लागू होणार आहे आणि हा कुपन कोड जर तुम्ही यूज केला तर तुम्हाला वीस टक्के ऑफ मिळणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे प्रोडक्ट घ्यायचे कुठून, तर तुम्ही हे प्रोडक्ट ऑफलाईन सुद्धा घेऊ शकता किंवा ऑनलाईन सुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला ऑफलाईन घ्यायचे असतील तर जवळच्या स्टोअरमध्ये हे प्रोडक्ट उपलब्ध आहे, तेथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. किंवा मग तुम्हाला ऑनलाईन घ्यायचे असतील तर तुम्ही Flipkart, Nykaa, Amazon, Purple या वेबसाईटवरती हे प्रोडक्ट उपलब्ध आहेत आणि त्यासोबतच मामाअर्थच्या ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा हे प्रोडक्ट उपलब्ध आहे. आणि मामाअर्थच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आपल्याला स्पेशल डिस्काउंट सुद्धा दिला जातो आणि त्यासोबतच मामाअर्थने आपली ऑफिशियल वेबसाईट सुद्धा लॉन्च केलेली आहे आणि तेथे आपल्याला लवकरात लवकर प्रवेश मिळतो आणि स्पेशल डिस्काउंट सुद्धा दिला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मामाअर्थ हे एक भारतीय ब्रँड आहे आणि नॅचरली प्रोडक्ट तयार करतं, त्यामुळे आपल्याला साईड इफेक्ट होण्याची भीती नसते. जर तुम्हाला हे प्रोडक्ट घ्यायचे असतील तर तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असेल, तेथे जाऊन सुद्धा तुम्ही हे प्रोडक्ट घेऊ शकता आणि नक्की यूज करून बघा, खूप फायदेशीर आहे.
तर आता आम्हाला सरकारने दिलेले गिफ्ट, आता ते गिफ्ट अनबॉक्सिंग करतात मुलं.
चिमटा बसा, चिमटा.
तर इथं चालू आहे अनबॉक्सिंग,
रिबीन काटायचं काम चालू आहे.
अनबॉक्सिंग चालू आहे आता. वा, झाली अनबॉक्सिंग, ओपनिंग.
ओपनिंग चालू आहे, ओपनिंग.
आता बघा आलेले आम्हाला गिफ्ट. आता काय काय बघायचं आपल्याला.
थांब थांब,
उलटी
वा,
उलट खोललं हो,
पडली.
हा, अरे अरे अरे, असं करा असं करा असं करा, लावा चला.
टाकी उलटी खोलली.
हे आता चुकीचं अनबॉक्सिंग झालंय आता.
लावा
आता हे जाग्यावरच पलटी करा, जाग्यावर.
हो वाजला.
आता जाग्यावर चुकीचं अनबॉक्सिंग केलं पोरांनी. हा, हळू ते खालचं व्यवस्थित करा, खाली धरून राहते पुट्टा. हा, अनबॉक्सिंग चुकीचं केल्यामुळं आता हा गोळ झालाय. वा वा वा,
आता मी करणार अनबॉक्सिंग.
जाऊ हा,
कायची घ्या आता.
आता मी करणार हा.
थोडं मागव.
आता मी करणार हा.
हा, घ्या कोणतं
आता इकडं दादा हळू, अरे हळूच हळूच
कड्याचं काम नाही करत.
काय काय टाकू राहिला रे, डाव्या बाजूला राहिला.
आहे का? हा, हळूच हळूच. हा, इकडलं दादा हात काढ.
थांब थांब, ते घाई कशाची या पोरांना?
हा हा, वा वा, आता काय काय पहिलं काढून घेऊ. थांबा दादा, हळू दादा, हळूच दादा, हळूच.
थांब थांब, एक एकाने काढा. हा, डब्बे, कुकरचे डब्बे
डब्बा, कुकरचे डब्बे, मग अजून काय काय आलं?
जर करू तू
अरे कुकर, कुकर बघा केवढा मोठा आहे.
कुकर पाहू कसं आहे.
आता हे टाकी ना, उचला उचला टाकी जरा जरा तिकडून जरा टाकीवर.
कैची दे, कैची द्या, कैची
हा घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या, हळूच हळूच हळूच.
कैची द्या ना.
हा घ्या त्याच्यातले भांडे खाली.
पाहू ना कैची. ए, आपली टाकी एवढी चांगली हो.
हा मग केवढी मोठी आहे, टाकीपेक्षा मोठी
हा,
मम्मी तुम्हाला बरोबर आता आली.
आले.
बरोबर आहे. आता छोटी आली का
हा
हा.
त्याच्यात ते जड आहे मम्मी.
तर मग आता इकडं अनबॉक्सिंग चालू आहे. मस्त परात, ग्लास, वरगळ, ग्लास आले, ग्लास ठेवा खाली, ठेवा ठेवा.
हे बघ.
अरे अरे, कुकरवर
वा कुकर आता.
कुठून आला?
काय तुटलं काय कुकरचं?
आहे ना.
ते इकडचं हँडल
तुटले. हा, हँडल तुटले, जाऊ दे.
मुस्कान झूठी है.
हँडल आणावं लागेल बसून.
हा.
अयो.
हम्म.
भारी पण तरी चांगलं.
लय भारी कुकर आलाय. वा वा वा, काय जड वा कुकर आहे, स्टीलचा कुकर.
हजार
मग मस्त ग्लास आलेले आता.
चार ग्लास.
चार ग्लास आले. आता याच्यातले भांडे काढायचे आपल्याला. पातेले बघा कसली भारी.
दूध टाकायचं काम झालं बाई.
काय
एक एक लिटर पण आली ना.
वा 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 वा, काय पातेले छान छान हा.
मी काढू का?
आता काय हे, हा निधूच्या हातात मसाल्याचा डबा आहे.
डबा मसाला.
काय खास आहे रे.
दोन चमचे, दोन चमचे.
दोन चमचे.
आता येत मसाल्याला आता.
तीन झाले, तीन झाले चमचे आपल्याकडे दिली तसे.
हा, स्टीलचं मस्त पैकी. वा वा वा. आता काढा अजून, काढ ना दादू. हे काय? कढई.
वाव, कढई भारी.
मस्त मस्त चिकन फ्राय.
चिकन फ्राय करायला.
हा, काढ दादू, आता डबे काढ.
आहे, ते काय त्याच्यावर नाव त्याच्यावर नाव बी भारी.
वा वा वा, चमचा आहे बघ, चमचा.
सगळ्यांचे मेरी मामा चमचे
नाही, पातेल्याला नाही तर.
चमचा लागन. वाट्या, ए वाट्या बघ. भातवाडी
तर आठ वाट्या आणि चार ताटं दिलेले आहेत. चार ग्लास पण भेटले त्यासोबत.
आहे.
अरे, हाडावर बांध तेवढा.
हा,
लय मोठा आला.
आणि तीन स्टीलचे डबे दिलेले आहेत. साईज लहान मोठे आहे त्यांची. आणि सगळ्या याच्यावरती झाकण्या वगैरे पण दिलेल्या आहे पातेल्यांवरती.
संसार खरेदी केला, सरकारने दिला आहे, दिला.
उलट झालं काय?
हा, ते इकडले. हा, जेवायला ताट लय खास आले रे.
चार ताट आहे
जाड जाड.
लय जाड जाड आहे.
सगळ्यांचे आहे, दोन
पाच आहे का चार आहे?
चार.
कढई, कढईवर झाकण नाही का दिलं?
नाही, कडे झाकण नाही. झाकणं आहे का?
हे काय झाकणी कढई हो.
कढईची झाकणी नाही.
ओ, <laughs> Chicken fry.
बघायचं तुम्हाला चिकन फ्राय. अजून काय
टिपाचं झाकण.
इकडे आले टिप. एका टिपत झाकण तुझ्या हाताखाली.
झालं का?
हा.
हे बघ, वाकली वाकली ती बी.
आहे आहे.
अरे देवा, बांधल्यामुळं झाले बरं का.
आधीच वाटीला असेल.
हा, जाऊ चल.
अरे पडशी काय म्हणजे अरे त्या मम्मी ते एका ठोक्यात नाही हो.
कपडा आणून तिला नीट करते.
तिकडे आहे मम्मीकडे.
हा, दोन ठिकाणी.
ते इकडे चालू आहे रिपेरिंग.
तर टू व्हीलरवरती भांडे आणल्यामुळे थोडीशी टाकी चेपली होती आदळून आदळून, तर तिला आता मी नीट करत आहे. खाली एक कपडा घेतला आहे, वरती एक कपडा घेतला आहे आणि मुसळणी दणका देते त्याला, म्हणजे ती नीट होईल.
केलं पाहिजे.
<laughs> <laughs> कारागिरी तो घरचा घरी, घरच्या घर मग जुगाडू आहे ते जुगाडू.
जुगाडू आहे मी, तुम्हाला माहित नाही का? असे किती का भांडे चपले होते नीट केले आपण शिफ्टिंग केली तर.
मग सरकारचे भांडे ओके केले म्हणायचे.
चल झालं.
अशा पद्धतीने डेंट ओके करून टाकला मॅडम.
ओके, थोडं राहिलं होतं पण जाऊ दे आता, ते नीट करायला गेले परत चपायला बस.
<laughs> वा वा वा. नाही नाही ओके झाले आता. चल
चला
बार ओके. चला लय भारी टाक्या आहे.
ते झाकण बिकण.
झालं ना? ओके.
ठेवा झाकण.
हा दोघींना अर्धे अर्धे भांडे काय काय लागायचं सांगा गं.
दोघींना अर्धा अर्धा. हा सगळे भांडे आता
लग्नात हेच भांडे तुम्हाला आता भांडे
आता एवढे भांडे भेटलेले आहे मस्त.
आता मी गोळा करून ठेवणार आहे.
हम्म आता पॅकिंग परत पॅकिंग करून ठेवता का?
नाही यूज करायला काढायचे सगळे,
तर आता हे सगळे भांडे यूज करायला काढायचे.
पण लावायचे कुठं आता?
दुसरी मांडणी घ्यावं लागेल.
आता डबल पुढच्या वेळेस घासायला एवढे सगळे भांडे.
हा आता तनुला आणि अनुला आहे एवढे आता भांडे घासायला.
हो.
यांना दोघींना आले टेन्शन भांडे घासायचं आता.
किती भांड्या आता परत पुढच्या वेळेस भांडी जास्त घासायला.
हा.
हे अशा हे जायला ठेवा लगेच आपण संध्याकाळी. तर एवढे सगळे भांडे भेटलेले आहेत, जे जे गरजेचे भांडे आहेत ते सगळे यामध्ये आहेत. तर चला व्हिडिओ आपण इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.